राज्यातील पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाचं उद्घाटन होत आहे. शिंदे फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन होणार आहे. राज्यातील पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाचं उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होईल. सेमीकंडक्टर प्रकल्पामुळे बारा हजार कोटींची गुंतवणूक होणार आहे. राज्यातील पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाचं उद्घाटन होणार आहे. याचा फायदा सर्वांना होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. यामुळे या प्रकल्पामुळे आता बारा हजार कोटींची गुंतवणूक होणार आहे. रोजगार निर्मिती सुद्धा केली जाणार आहे. या प्रकल्पाचा सर्वच सर्वांनाच याचा फायदा होणार आहे. बारा हजार कोटींची ही गुंतवणूक आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन केलं जाणार आहे. राज्यातील पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाचं उद्घाटन होणार आहे. महत्त्वाचा असा हा प्रकल्प आहे. बारा हजार कोटींची यामध्ये या प्रकल्पामध्ये आता गुंतवणूक केली गेलेली आहे. रोजगार निर्मितीला फायदा होणार आहे. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, राज्यातील पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाचं उद्घाटन होणार आहे, याचा फायदा सर्वांना होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. काय अधिकची माहिती?
नीलम, खरं पाहायचं झालं तर सेमीकंडक्टर या प्रकल्पामुळे महाविकास आघाडीने टीका जी आहे ते महायुतीवरती केलेली पाहायला मिळाली आणि आता या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. खऱ्या अर्थाने पाहायचं झालं तर ही जे सेमीकंडक्टर चिप बनवण्याचं हब जे आहे ते चीनकडे जास्त प्रमाणात आहे आणि हे चिप आपल्याला आयात करावं लागत होतं, मात्र आता हे चिप बनवण्या निर्मिती करण्याचं मोठं हब आपल्याकडे आता निर्माण होणार आहे आणि यासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात हे चिप तयार केल्यामुळे आपल्याला आयात कर देखील करावी लागणार नाहीये. त्यामुळे मोठा प्रकल्प जो आहे तो ठाणे जिल्ह्यातील महापे या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे याचा निश्चितच फायदा होणार आहे. मात्र आजच्या या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे कशा प्रकारे महाविकास आघाडीचा समाचार घेणार किंवा महाविकास आघाडीवरती काय नेमकं बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण याच प्रकल्पावरून टीका जी आहे ती करण्यात आली होती आणि याच्या पहिले जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे.
धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.